हॅलो फ्रेंड्स, उन्हाळ्यामधलं सगळ्यांचं आवडतं पेय अर्थातच ताक. आयुर्वेदामध्ये तर ताकाला अमृतासमान मानलेलं आहे. पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी करण्यासाठी ताक अतिशय उपयोगी आहे, परंतु त्यासाठी या चुका टाळायला हव्यात. सगळ्यात पहिली, बरेच जण विकत आणून ताक घेतात आणि ते बरंच घट्ट असतं, तर तसं थिक असं ताक आपल्याला नको आहे. ताकाची कन्सिस्टन्सी ही पातळच असायला हवी. त्यासाठी घरी तुम्ही दह्यामध्ये साधारण 8 पट पाणी टाकावं आणि घुसळून घुसळून तयार केलेलं ताक हे पचायला अतिशय लघु असतं आणि वजन कमी करण्यासाठी सगळ्यात बेस्ट आहे. दुसरं म्हणजे ताक खूप जास्त आंबट असू नये. बऱ्याच जणांना सवय असते, विकतचं जरी ताक आणलं तरी ते काही दिवस आणून ठेवायचं आणि एक दिवसानंतर आंबट झाल्यानंतर त्याचं सेवन करायचं. हे अतिशय आंबट असं झालेलं ताक हे आपल्या शरीरास अपायकारक ठरू शकतं, पित्त देखील वाढू शकतं आणि इतर देखील काही विकार होऊ शकतात. ताजं घरी बनवलेलं आणि ताजंच ताकाचं सेवन करा. तिसरी चूक म्हणजे बरेच जण ताक बनवण्यासाठी फ्रीजमधलं पाणी वापरतात किंवा रेडीमेड जर ताक आणलं तर ते फ्रीजमध्ये ठेवतात आणि